तांबरवाडी येथे परमपूज्य लालगीर महाराज भजनी मंडळाच्या वतीनं गुढीपाडवा व नव वर्षाचं जल्लोषात स्वागत. औसा तालुक्यातील तांबरवाडी येथे गुढीपाडवा व नव वर्षानिमित्त तांबरवाडी येथील ग्रामदैवत परमपूज्य लालगीर महाराज यांच्या मठात महिलांच्या वतीनं भक्ती संध्या कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमात महिलांनी लालगीर महाराज मठात पारंपरिक गुढी उभारून गुढीची पूजा करत एकमेकींना पेढे भरवत महिलांनी पारंपरिक नऊवारी साडी परिधान करून डोक्यावर फेटे बांधून मठात भजन, हरिपाठ, पाऊल खेळत फुगडीचा आनंद घेतला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सौभाग्यवती रेखा मोहनराव पाटील यांना आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी लालगीर महाराज महिला भजनी मंडळाच्या अध्यक्षा छायाबाई बिराजदार, मंगल बोडके, लालाबाई बिराजदार, नंदा बाजुळगे, सुमन बोडके, करुणा बिराजदार, धोंडाबाई सूर्यवंशीसह शेकडो महिलांनी हा गुढीपाडवा 9 वर्ष मोठ्या उत्साहात साजरा केला.
भगवती धोंडाबाई राजेंद्र सूर्यवंशी तांबरवाडीकर. आपल्या हिंदू धर्माची सुरुवात हे नवीन वर्षाने होते, गुढीपाडव्यापासून. आणि आजच्या नव्या वर्षाची सुरुवात आमच्या गावचे ग्रामदैवत श्री गुरु लालगीर महाराज याच्या मठामध्ये आमच्या सर्व महिलांनी गुढी उभा करून मठामध्ये अभंग, गवळणी, फुगडी खेळून आणि आनंदामध्ये पावली खेळून सण साजरा केला. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेच्या गाठी त्याला लिंबाचा तुरा, मंगलमय गुढी आली भरजरीचा खण आणि आनंदाने आम्ही साजरा केला पाडव्याचा सण. आमच्या महिलांनी खूपच आनंदामध्ये मठामध्ये भक्तिमय वातावरणामध्ये हा सण साजरा केला. आणि आमच्या महिला पंढरपूरमध्ये सुद्धा जाऊन रावळामध्ये भजन केल्या आणि कुठल्या पण कार्यक्रमामध्ये खूप मोठ्या संख्येने शेतकरी मूल चूल सगळं सांभाळत आणि सगळं करत प्रपंच सुद्धा बघत बघत त्या भक्तिमय वातावरणामध्ये कुठल्याही कार्यक्रमामध्ये सहभागी होतात. असा हा क्षण आम्ही सूर्याची किरणे कोणी लपवू शकत नाही, गुलाबाचा सुगंध कोणी चोरू शकत नाही, असा हा एवढा आनंदाचा क्षण आम्ही कधीच विसरू शकत नाही.
आज आमच्या भजनी मंडळाचे श्री गुरु लालगीर महाराज भजनी मंडळाचे अध्यक्ष छायाबाई नरसिंग बिराजदार यांच्या प्रेरणेतून आणि आम्ही सर्वच महिलांनी एकसारख्या साड्या महिलांनी घेतल्या आणि त्या सगळ्यांनी साड्या आज घालून सगळ्यांनी आज नवीन वर्षाची भजन करून आज सुरुवात केली. आणि छायाबाई ह्या कुठल्याही कार्यक्रमामध्ये सगळ्या महिलांना ते प्रोत्साहित करतात आणि पुढं होऊन, अगदी पुढं होऊन सगळेजण कुठले काय करायचं असलं की त्यांनी पुढे होऊन सगळ्याला सांगतात आणि पुढे होऊन कार्य करतात. असं त्यांनी कार्य करीत राहो. धन्यवाद.
राव पाटील तांबरवाडीकर. आज हिंदू धर्माचे नवीन वर्ष पाडव्याला चालू होत आहे, पाडव्याला चालू होते. याच नव्या वर्षाच्या सुरुवात करत असताना तांबरवाडी गावचे ग्रामदैवत श्री गुरु लालगीर महाराज यांच्या मठामध्ये श्री गुरु लालगीर महाराज भजनी मंडळ व महिला मंडळाच्या वतीने, भजनी मंडळ महिला मंडळाच्या वतीने महिलांनी अभंग, गवळणी, फुगडी खेळून गुढी उभारून आनंदात सण साजरा केला. या महिलाचे कौतुक करावे तेवढे थोडे आहे. ह्या महिला कुठेही पुढाकार घेऊन कुणाच्याही घरी भजन, कीर्तन, कुणाचे काही असो कार्यक्रम असो यांच्यामध्ये आनंदाने सहभागी होतात व भजनाचा कार्यक्रम फार मोठ्या प्रमाणात पार पाडतात. या महिला चूल आणि मूल एवढंच न करता पूर्ण पंढरपूरमध्ये विठ्ठल मंदिर रावळामध्ये भजन अतिउत्साहात आनंदाने साजरा केला. अशाच प्रत्येक महिलांनी पुढे पडून या महिलाचा आदर्श घेऊन चूल मूल न करता संसाराला संप्रदायाची जोड द्यावी, हेच माझं मत आहे.
लोकनायक न्यूजसाठी जीवन जाधव, Latur. Loknayak news.